Beed citizen live update.
Beed शहरात दिवसाढवळ्या उन्मादलेल्या जातीवाद्यांनी अमानुषपणे यश ढाका या दलित तरुणाची अमानुषपणे हत्या केली आहे. या खुनाने सामाजिक असंतोष वाढला. या घटनेची तातडीची चौकशी करून दोषी गुंडांना फाशी द्या, अशी मागणी बहुजन नेते बाबुराव पोटभरे यांनी केली. दरम्यान जिल्ह्यातील आमदार, खासदार यांच्या तोंडाला कुलूप लागले का, अशी डरकाळी जातीयवाद्यांविरोधात फोडत पोटभरे यांनी ढाका कुटुंबियांची मंगळवारी दुपारी भेट घेतली. बीड येथे अनुसूचित जातीतील पत्रकार देवेंद्र ढाका यांचा तरुण मुलगा यश ढाका याची जातीयवादी गुंडांनी अमानुषपणे हत्या करून बीड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातला. या घटनेने व्यथित झालेल्या पोटभरे यांनी ढाका कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांनी जातीयवाद्यांविरोधात डरकाळी फोडत संतप्त प्रतिक्रिया दिल्या. हरामखोरांना तात्काळ अटक करून त्यांना फाशी देण्यात यावी, अशी मागणी पोटभरेंनी केली. पोटभरे म्हणाले की, दलित तरुणाचा निर्दयी खून हा केवळ एका कुटुंबावरच नव्हे तर संपूर्ण समाजावर घाव आहे. अशा घटनांना आळा घालायचा असेल तर दोषींना कठोर शिक्षा देणं गरजेचं आहे, अन्यथा समाजातील विश्वास ढासळेल. दरम्यान एवढी भयंकर घटना होऊनही जिल्ह्यातील आमदार, खासदार तोंडाला कुलूप लावून बसलेत. दलित, पीडित, वंचित समाज यांना फक्त मतदानापुरताच लागतो का, असंही यावेळी ते म्हणाले. दरम्यान बहुजन विकास मोर्चाची सर्व टीम ढाका कुटुंबियांच्या सोबत खंबीरपणे उभे राहील, असे आश्वासन त्यांनी यावेळी पीडित कुटुंबाला दिले. त्यावेळी त्यांच्यासोबत उपसभापती श्रीहरी मोरे, भीमराव टाकणखार, सदानंद प्रधान, शेख बाबा उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.